नमस्कार मंडळी, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज इथे मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला पिठलं कसं बनवायचं ते दाखवणार आहे, पण एक सिक्रेट पद्धतीने दाखवणार आहे. ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, कुठेही गाठी गुठळ्या होत नाहीत आपलं पिठलं बनवताना. खूप जणांच्या कंप्लेंट्स असतात की पिठलं बनवताना जेव्हा आपण वैरतो पाण्यामध्ये, जेव्हा पिठलं म्हणजे पीठ टाकतो तेव्हा गुठळ्या होतात वगैरे. तर तसं न होता आज वेगळी एका पद्धत वापरून मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया. इथे साहित्य घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 6. त्याच्यानंतर बघा इथे आल्याचा 1 इंचाचा तुकडा घेतलेला आहे, 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. छोट्या असतील तर 8 ते 10 लसूण पाकळ्या घ्या. त्याच्यानंतर बघा जिरं घातलेलं आहे थोडंसं आणि कोथिंबीर घालायची. हे एक आपल्याला इथे वाटण बनवून घ्यायचं आहे पिठलं बनवण्यासाठी. तर आता हे थोडंसं जाडसर असेल तरीही चालेल, अगदी छान असं त्याच्यामध्ये पिठल्यामध्ये छान अशी मिरची जाडसर राहिली तरीही चालेल. तर आता आपल्याला पिठलं बनवण्यासाठी इथे बेसन मी 1 वाटी घेतलेलं आहे बघा. तर हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठही तयार आहे चाळून, कारण त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो साईडला होतो याच्यासाठी. तर इथे बघा आता फोडणी घालूया आपण. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी तडतडली की त्याच्यानंतर जिरे घालायचे. जिरे छान फुलले की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. छान असा हिरवागार कढीपत्ता घालून घ्यायचा. त्याच्यानंतर हिंग घालायचं, अर्धा चमचा सॉरी पाव चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि आपण जे मिरचीचं वाटण बनवलेलं होतं, जो ठेचा होता तो ठेचा घालून घ्यायचा. अगदी तुम्ही खरडा जो आपण हरवेळी बनवतो ना, मिरच्या भाजून वगैरे ठेचून खलबत्त्यामध्ये, तोही इथे वापरला तरीही चालेल. पण मी इथे तुम्हाला मिरचीचं वाटणच बनवून दाखवलेलं आहे. तर इथे बघा आता कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये नंतर घालून छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी कांदा जास्त लाल होईपर्यंत परतायचा नाही, थोडंसं परतून घ्यायचा. म्हणजे इथे मी दाखवते या पद्धतीनं आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची भरपूरशी चिरलेली. आणि बघा इथे मी पीठ घातलेलं आहे डायरेक्ट. इथे आपण पीठ पाण्यामध्ये सुद्धा मिक्स केलेलं नाहीये किंवा पाणी उकळून घेऊन आपण जे पिठलं बनवतो तर त्या पद्धतीनेही इथे तयार केलेलं नाही. तर मी इथे तुम्हाला हीच पद्धत दाखवते, एक वेगळी पद्धत. याच्याने अजिबात गुठळ्या होत नाहीत किंवा आपल्याला पिठामध्ये पहिलंच पाणी घालून पीठ छान असं सैलसर किंवा अगदी पिठामध्ये पाण्यामध्ये छान असं पीठ म्हणजे मिक्स करून घ्यायचीही गरज नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी स्लो गॅसवरती छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं, भाजून घ्यायचं आहे. इथे बघा एक 3 मिनिटानंतर आपलं पीठ छान भाजलं जातं, कुठेही कढईला चिटकत नाही आणि करपतही नाही. स्लो गॅसवरती 3 मिनटं छान असं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा इथे तुम्ही बघितलं कुठेही अशा गाठी वगैरे झालेल्या नाही आहे. तर इथे मी गरम करून घेतलेलं पाणी आहे, गरमच पाणी घाला. आता बघा इथे मी 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी पीठ होतं आपलं, त्याच्यासाठी मी इथे 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि हे पाणी आता डायरेक्ट ह्याच्यामध्ये घालून आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कुठेही आपल्या पिठाच्या गाठी गुठळ्या काही होत नाहीत. अगदी छान असं मस्त पिठलं छान तयार होतं. या पद्धतीनं छान असं तुम्ही पिठलं माझ्या या पद्धतीनं बनवून बघा. कधीही भाजीला काय नसतं वगैरे त्यावेळी तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर बघा थोडंसं पाणी मी साईडला ठेवलं होतं, 2-3 चमचे, तेही पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही पातळ वगैरे असं ठेवू शकता. तर आता बघा मीठ घालून छान असं परत एक वेळा फिरवून घेतलं चमच्याने मिक्स करून आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घालून, भरपूरशी कोथिंबीर घालायची म्हणजे छान अशी चव येते आणि दिसायलाही पिठलं आपलं खूप छान दिसतं. अगदी रबरबीत छान पिठलं तयार करून घ्यायचं मस्त आणि झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी बघा वाफ काढून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपलं पिठलं बनून तयार आहे. आज आमच्या मिस्टरांची फरमाईश होती की अगदी झटपट असं झणझणीत आणि अगदी 2 मिनिटात 3 मिनिटात होईल अशी कोणती तरी भाजी बनव. तर मग मी विचार केला चला आज पिठलंच बनवूया म्हणून. तर हे पिठलं बघा मी अशा पद्धतीने बनवते, कुठेही गाठी गुठळ्या होत नाही. तुम्ही इथे बघताच आहे, आता दिसतंच आहे तुम्हाला. तर या पद्धतीनं तुम्हीही बनवू शकता. तुम्हाला जर कधी वाटलं की बाबा पिठलं बनवताना गुठळ्या होतात वगैरे, पिठलं बनवता नाही येत आहे, अगदी सहज कुणीही बनवू शकतं. या पद्धतीनं नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, मित्रपरिवारांमध्ये ही आपली जी ट्रिक आहे ती शेअर करा. हे पिठलं तुम्ही छान कांदा घेऊन असं मस्त कांदा फोडून आणि गरमागरम भाकरी असेल, चपाती असेल किंवा अगदी वाफाळता छान असा भात असेल तर भातासोबतही तुम्ही हे पिठलं खाऊ शकता. जर आजची ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा. चला तर मग नंतर भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.